लोकसभेची सार्वत्रिक nivadnuk सुरू आहे आणि आज मतदान मोठ्या संख्येने अ, मूल येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये अ, सुरू आहे. माझ्यासोबत अ, काही अ, मंडळी आहेत, एक युवक आहे. अ, काय अ, मतदान अ, केला आणि काय सांगशील याच्यामध्ये?
अ, आपल्याकडे आज अठराव्या लोकसभेसाठी अ, मूल येथे जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदान चालू आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी अ, आपला हक्क ब हक्क बजावून सगळ्यांनी मतदान करावं. देशाच्या प्रगतीसाठी, आपल्या विकासासाठी अ, सगळ्यांनी हे मतदान एक अ, हे एक उत्सव म्हणून हे मतदान पार पण पार पाडत आहे, तरी सगळ्यांनी मतदान करून आपला हक्क बजवावा. मी आज मतदान केलेलं आहे, माझा हक्क बजावलेला आहे.
नक्की. अ, काय सांगाल तुम्ही अ, मतदान केलात, काय सांगाल?
काला वाईट लाव ना ते माईक
मी मतदान करायसाठी आलेलो आहो. गर्दी असल्यामुळे खूप वेळ लागत आहे. व्यक्तिगत आजारीपणा असल्यामुळे हा प्रॉब्लेम आहे. एक दोन घंट्यापासून आम्ही उभे आहोत.
नक्कीच. अ, या जिल्हा परिषद शाळेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथं मतदार आलेले आहेत. अ, मोठी अ, रांगच्या रांग या ठिकाणी मतदानाची दिसते. उत्स्फूर्तपणे या ठिकाणी युवक असेल, अ, अपंग असेल, अ, विविध नागरिक आहेत जे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदार अ, मतदान करण्यासाठी आणि आपला हक्क बजावण्यासाठी इथे आलेला अ, दिसतो आहे. कॅमेरामॅन अमित राऊत, मूल.